हॅलो फ्रेंड्स, तर चला आपण आज बनवूया चपाती एकदम मऊ लुसलुशीत होण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स. तर एकदम मस्त अशी चपाती राहावी आणि जास्त काळापर्यंत ती मऊ लुसलुशीतच राहावी आणि मस्त टम्म फुगावी यासाठी आपण पीठ मळण्यापासून ते चपाती लाटून भाजेपर्यंत पूर्ण व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. तर बघू शकता चपाती मस्त लुसलुशीत झाली. कोणत्याही प्रकारचा गहू असो किंवा कशाही प्रकारचं पीठ दळलेलं असो, चपाती एकदम या पद्धतीने कराल तर एकदम मऊ लुसलुशीत होणार आहे. एकदम मस्त पदर सुटलेले आहेत आपल्या चपातीला. बघू शकता किती चुरमडलीत, किती गोळा केली तरी जशी आहे तशीच आहे, एकदम सॉफ्ट अशी मऊ झालेली आहे. तर बघू शकता एकदम पॉकेट तयार झालेला आहे. वरचा पापुद्रा जो आहे आतमध्ये सुद्धा दोन पापुद्रे तयार झालेले आहेत. तर या पद्धतीने बनवाल तर एकदम मऊ लुसलुशीत तसेच एकदम छान अशी चपाती राहणार आहे. दिवसभर सुद्धा दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा एकदम मऊ लुसलुशीतच राहणार आहे. तर चला कशी बनवायची पीठ मळण्यापासून. पीठ मळताना खूप साऱ्या टिप्स आहेत, त्या तुम्ही फॉलो जर केल्या तर नक्कीच चपात्या तुम्ही अशा प्रकारे बनवू शकाल. तर किती सुंदर अशा चपात्या आलेल्या आहेत. तर चला सगळ्यात अगोदर आपण पीठ मळायला घेऊयात आणि पीठ मळताना खूप साऱ्या टिप्स आहेत, त्या तुम्ही नक्की या पद्धतीने पीठ मळून बघा. नक्कीच तुमच्या चपात्या ज्या आहे कोणत्याही प्रकारचा गहू असो नक्कीच चपाती फुगणार आणि मस्त मऊ लुसलुशीत राहणार. फुगली नाही तरी पण चपाती मऊ राहणार आहे. तर चला आपण पीठ मळून घेऊया. इथे मी पीठ चाळणीने चाळून घेतलेलं आहे किंवा तुम्ही जर बारीक पीठ असेल तर तसं पण घेतलं तरी पण चालतं. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना मी मिठाचा वापर आत्ताच केलेला नाही, आपण नंतर मीठ टाकणार आहोत. तर तुम्ही पीठ मळताना मी पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून आपलं पीठ जे आहे एकदम मऊ होणार आहे आणि चपातीसुद्धा आपली मऊ राहणार आहे. तर वातड चपात्या काहींच्याच वातड चपात्या होतात म्हणजे एकदम कडक होतात, चावता पण येत नाही लवकर. तर एकदम मऊ होण्यासाठी पीठ या पद्धतीने मळा, नक्कीच तुमची चपाती एकदम मऊ राहणार आहे. आणि तुम्हीसुद्धा या प्रकारे बनवून बघा आणि मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा की तुमची चपाती कशी आली होती ते. तर अशा प्रकारे सगळं पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आणि जे मीठ जे आहे ते आपण नंतर टाकणार आहोत. त्या मिठामुळे आपली खरी चपाती ही मऊ राहते आणि फुगते सुद्धा. तर बघू शकता इथे पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला मीठ लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मळून घ्यायचं अगोदर आणि नंतर यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी मीठ टाकून घेते चवीनुसार. आता या मिठावरती आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आणि मग पांगून पीठ यामध्ये मळून घ्यायचं आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही पीठ मळून बघा आणि चपाती लाटून बघा, खरंच चपाती खूप फुगते आणि खूप छान एकदम मऊ होते. तर आता सगळ्या मिठामध्ये आपल्याला जे पीठ आहे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम मऊ पीठ मळून घ्यायचं आहे.
एकदम मस्त अशा चपात्या होतात की दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा एकदम मऊ लुसलुशीतच राहतात. पीठ मळून झाल्यावर अशा प्रकारे करून घ्यायचं जेणेकरून चपाती आपली छान येईल. त्यानंतर थोडासा पाण्याचा हात घेऊन सुद्धा आपला पीठ मळून घ्यायचा आहे अशा प्रकारे थोडासा जोर देऊन. तर इथे पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं पिठासाठी आपला आणि हे तेलामध्ये आपल्याला चपाती जी आहे ती थोडीशी भिजवून घ्यायची आहे, म्हणजे अशा प्रकारे मळून घ्यायची आहे. आणि आपल्याला 10 मिनिटासाठी पीठ हे असंच मळून झाल्यावरती ठेवायचं आहे आणि 10 मिनिटानंतर आपण चपाती बनवणार आहोत, जेणेकरून पीठ जे आहे आपलं भिजेल आणि चपाती छान येतात. चपातीचं पीठ मळण्यासाठी चपातीचं पीठ मळलं की लगेच चपाती बनवायला सुरुवात करायची नाही, थोडा वेळ 10 ते 15 मिनिटं पीठ आपलं भिजवून द्यायचं, जेणेकरून आपल्या चपाती एकदम मऊ लुसलुशीत होते. तर बघू शकता किती सॉफ्ट असं पीठ झालेलं आहे. तर आता असंच झाकून ठेवायचं आहे. आणि चपाती जर लगेच बनवली तर खूप पीठ जे आहे ते वातड होतं आणि चपातीसुद्धा तशाच होतात. तर आता 15 मिनटं झालेली आहेत, पीठ एकदम मस्त झालेलं आहे, भिजलेलं आहे. तर आता मी चपाती बनवून दाखवते तुम्हाला. आणि ghadichi chapati बनवतोय आपण आज आणि एकदम मस्त टम्म अशी फुगते, पापुद्रेसुद्धा खूप निघतात, फुटतात. तर बघू शकता किती सॉफ्ट असं पीठ झालेलं आहे, मस्त एकदम. तर आता एक उंडा काढून घ्यायचा एक चपाती बनवण्यासाठी. एकदम छान असं पीठ झालेलं आहे, एकदम मऊ. तर हे गहू जे आहे आमचे घरचेच आहे आणि गहू थोडासा बारीक होता, म्हणजे थोडासा पावसामुळे किंवा आभाळ येत होता त्यामुळे लवकर काढलेला होता. तरीसुद्धा चपाती अशा प्रकारे पीठ मळल्यामुळे चपात्या खूप छान येतात. तर मी थोडीशी लाटून घेतली. त्यानंतर सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल सगळ्यात त्याला लावून घ्यायचं आहे, जास्त पण नाही लावायचं. तर बघू शकता मी एकदम कमी प्रमाणामध्ये तेल लावलेलं आहे. आणि तेल लावल्यानंतर आपल्याला जे कोरडं सुकं पीठ असतं ते यावरती म्हणजे भुरभुरायचं आहे, जेणेकरून चपाती मस्त फुगेल आणि छान होईल. त्यानंतर अशा प्रकारे घडी घालून पुन्हा अशा प्रकारे घडी घालून घ्यायची, त्रिकोण करून घ्यायचा आणि अशा प्रकारे आपल्याला सगळं बंद करून घ्यायचं. अशा प्रकारे जर केलं तर आपण चपाती जे आहे, पीठ जे आहे ते एकदम गोल होण्यास मदत होते. तर काठ जे आहे ते आपल्याला दाबून घ्यायचे आहे. एकदम प्रॉपर मी तुम्हाला चपाती कशी बनवायची हे दाखवत आहे, नक्की या पद्धतीने बनवून बघा. त्यानंतर पिठामध्ये बुडवून आता चपाती लाटून घेऊयात. आणि चपाती लाटताना मध्ये लाटायची नाही, जे काठं असतात चपातीचे काठं लाटायचे, जेणेकरून चपाती गोल होते. आणि नंतर कडा लाटून झाल्यावर मध्ये लाटायची, मध्ये ऑटोमॅटिकच पातळ होत चालते कडा जर लाटल्या तर. तर अशा प्रकारे सगळीकडून आपलं लाटून घ्यायचे आणि एकदम गोल येते अशा प्रकारे.
तर बघू शकता छान अशी चपाती इथे मी लाटून घेतलेली आहे. तवासुद्धा ठेवलेला आहे गॅसवरती, गरम झालेला आहे तो सुद्धा. चपातीसुद्धा पूर्ण लाटून झालेली आहे. तर बघू शकता किती छान अशी चपाती लाटून झालेली आहे आणि एकदम पातळ लाटायची, जशी तुम्हाला आवडते तशा प्रकारे तुम्ही लाटू शकता, पण पातळ चपात्या छान लागतात. तर इथे पूर्ण चपाती मी लाटून घेतलेली आहे, बघू शकता एकदम पातळ अशी. त्यानंतर तवा गरम झाला की नाही आपण चेक करूयात. तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं, तवा मस्त गरम झालेला आहे. त्यानंतर चपातीसुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि चपाती कधी उलटायची, चपाती टाकल्या टाकल्या उलटायची नाही, जेव्हा असे फोड वगैरे येतात चपातीला दिसतात तेव्हा आपल्या चपाती जी आहे ती पलटून घ्यायची आहे. तर बघू शकता चपाती मस्त पचलेली आहे काही साईडने. तर आपण बघूयात किती फुगते आपली चपाती. तर दोन्ही साईडने आलटून पलटून भाजून घ्यायची आणि तव्यावरती टाकल्यावर लगेच तेल वगैरे लावायचं नाही, थोडीशी भाजत आली की मग तेल लावायचं आहे. तेल जर अगोदरच लावलं तर चपाती न भाजताच जळते किंवा करपते जास्त. तर बघू शकता मी अजूनसुद्धा तेल लावलेलं नाही, थोडीशी फुगायला लागली की मग आपल्याला तेल लावायचं आहे. चपाती मस्त फुगलेली आहे सगळीकडनं. तर बघू शकता एकदम टम्म अशी मस्त फुगलेली आहे. चपाती फुगली की लगेच वाफ निघून जाते, त्यामुळे लगेच ती चपटी होते, परंतु खूप मऊ राहते. आता तेल दोन्ही साईडने लावून घ्यायचं. चपाती आपली बऱ्यापैकी भाजलेली आहे. तुम्हाला कशी चपाती आवडते भाजलेली तशा प्रकारे तुम्ही भाजून घ्या. तर इथे मला जास्त भाजलेली चपाती आवडते. तर बघू शकता एकदम मस्त अशी चपाती आलेली आहे आपली. आणि या पद्धतीने एकदा बनवून बघा चपात्या तुम्ही, पीठ मळण्यापासून ते चपाती लाटेपर्यंत फुगे भाजेपर्यंत एकदम मस्त होते. फक्त मी पीठ मळताना जे आहे ते मीठ जे मी नंतर टाकलं त्यामुळे चपात्या खूप छान येतात. तर चपाती एक भाजून झालेली आहे, मी दुसरीसुद्धा तुम्हाला लाटून आणि भाजून दाखवते. घडीच्या चपात्या बनवणं खूप सोपं असतं आणि गोलसुद्धा येतात जर तुम्ही या पद्धतीने बनवल्यात तर. तर आता दुसरीसुद्धा चपाती मी तुम्हाला बनवून दाखवते. तर अगोदर अशा प्रकारे लाटून घ्यायचं, त्यानंतर तेल लावून घ्यायचं आणि तेल लावल्यावरती पीठ जे आहे ते वरून टाकायचं आहे, त्यामुळे चपाती फुगते. तर ही आहे माझ्या आईची पद्धत, अशा प्रकारे पीठ टाकणं आणि त्यामुळे चपात्या खूप छान येतात. पुन्हा असे काट वगैरे सगळं बंद करायचं आणि अशा प्रकारे पुन्हा सुद्धा अशाच प्रकारे बंद करून घ्यायचं. चपाती गोलसुद्धा येते आणि काट बंद असल्यामुळे चपाती फुगते सुद्धा. त्यानंतर लाटून घ्यायची. लाटताना सुद्धा कडाच लाटायच्या आहे, मध्ये लाटायची नाही बिलकुल.
तर एकदम मस्त अशा चपात्या होतात मऊ लुसलुशीत, खरंच खूप काळापर्यंत खूप वेळापर्यंत दिवसभर म्हणलं तरीसुद्धा चपात्या एकदम मऊ राहतात. तर ही सुद्धा मी अशा प्रकारे लाटून घेतलेली आहे. तर एकदम ही सुद्धा मोठी झालेली आहे मस्त. हिला सुद्धा आता भाजून घ्यायचं पहिल्या चपातीसारखंच. तवा गरमच आहे, चपाती टाकून घ्यायची आणि चपाती टाकल्यावर लगेच उलटायची नाही. थोडेसे असे बुडबुडे आले किंवा असे फोड जर आले चपातीला तेव्हाच आपल्याला चपाती जी आहे ती पलटून घ्यायची. तर दुसऱ्याही साईडने आता मी चपाती भाजून घेणार आहे. अशीच आलटीपलटी करून आपल्या पहिल्या चपातीसारखीच आपल्याला भाजून घ्यायची. आणि मला सवय आहे हाताने चपाती भाजायची, त्यामुळे मी शक्यतो हातानेच भाजते. तर बघू शकता ही सुद्धा आपली फुगत आहे. तर बघू शकता मस्त ही चपातीसुद्धा फुगलेली आहे. फुगल्यामुळे वाफ लगेच निघून जाते. आता तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडने मस्त खरपूस भाजून घ्यायची किंवा तुम्हाला जशी आवडते त्या पद्धतीने तुम्ही भाजून घेऊ शकता. जास्त भाजली तरी पण चपाती मऊ राहते, कशीही भाजा चपाती एकदम छान राहते. त्यानंतर सगळीकडं भाजून घ्यायची. तर बघू शकता मस्त भाकर ते चपाती आपली भाजलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करू शकता तुम्ही, आवडला तरच लाईक करा. तर बघू शकता ती सुद्धा चपाती आपली भाजून तयार झालेली आहे. तर आता मी तुम्हाला चपाती खोलूनसुद्धा दाखवते आणि चुरमडूनसुद्धा दाखवते की कशा आपल्या चपात्या लुसलुशीत झालेल्या आहेत ते. तर बघू शकता मी सगळ्या चपाती ते बनवून घेतलेल्या आहेत, मस्त अशा भाजून घेतलेल्या आहेत. तर दिसतानेच दिसते की किती मऊ झाली आहे आपली चपाती. तर बघू शकता आता खोलूनसुद्धा दाखवते. दोन्ही हाताने सुद्धा चुरमडली तरी पण चपाती जशी आहे तशीच आहे, एकदम मऊ आहे. तर मस्त फुगल्या होत्या चपात्या, त्यामुळे मस्त पापुद्रे जे आहेत ते वरती आलेले आहेत. अशा प्रकारे पदरसुद्धा सुटलेले आहेत बरेच, बरेच म्हणण्यापेक्षा 2-3 आहेत, 4 आहेत चिटकलेले आहेत. तर बघू शकता वरचा पापुद्रा एकदम मस्त टम्म फुगला होता, तर एकदम पातळ असा पापुद्रा निघालेला आहे. तर खूप छान लागतात चपात्या, अशाच खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतात अशा फुगलेल्या. तरीसुद्धा चपाती मस्त आली आहे. सगळ्याच चपात्या मस्त, रोजच्या चपात्या अशाच बनवते मी, त्यामुळे चपात्या खूप वेळापर्यंत मस्त मऊ मऊ राहतात. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा.